Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्रांचा महाघोटाळा दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने उजेडात आणल्यानंतर या संदर्भात आता अत्यंत धक्कादायक खुलासे समोर येऊ लागले आहेत. दिव्यांग नसताना शिक्षक कर्मचाऱ्यांनी प्राप्त केलेल्या पदोन्नतीनंतर किमान वर्षभरात दिव्यांगत्वाबाबत पडताळणी प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असताना तब्बल पाचशे पंचावन्न शिक्षक कर्मचारी यापासून पळ काढताना दिसून येत आहेत. त्यामुळे या प्रकरणात नक्कीच काहीतरी काळेबेरे असण्याची शक्यता आणखी वाढली असून वरिष्ठ अशा प्रकारे हलगर्जी करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई का करीत नाहीत हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की गेल्या अनेक महिन्यांपासून दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या वतीने जिल्ह्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून शारीरिकदृष्ट्या सदृढ लोक दिव्यांगाचे हक्क मारत असल्यासंदर्भात वृत्तमालिका प्रकाशित करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणात एक मोठे रॅकेट दडलेले असून कोट्यवधी रुपयांचा हा भ्रष्टाचार असल्याचीही खात्रीलायक माहिती दैनिक जनसंचलनकडे आलेली आहे. दरम्यान या विषयावर पाठपुरावा केल्यानंतर जिल्ह्याच्या आरोग्य खात्यात दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र प्राप्त केलेले अनेक शिक्षक कर्मचारी असल्याची माहिती दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजला प्राप्त झाली. त्यानंतर या संदर्भात जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करण्यात आला. नंतर काही दिवसांपूर्वी शिक्षण अधिकाऱ्यांनी एक पत्र काढून त्या संदर्भात चौकशीचे आदेश निर्गमित केले होते. त्यानंतर अशा प्रकारे बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र प्राप्त करून शासकीय नोकरीतील विविध प्रकारचे लाभ उपटणाऱ्या उपट चुंभांचे चांगलेच धाबे दणाणले होते. शिवाय आता आपले पाप उघडे पडेल या भीतीने अनेक दिव्यांगांनी आपसात संगनमत करून या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देण्यासाठी धावाधाव देखील सुरू केली आहे. मात्र आता सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनला प्राप्त झालेल्या माहितीनुसार दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिक्षण विभागात जी पदोन्नतीची प्रक्रिया झाली होती त्यात पाचशे बत्तीस अधिक तेवीस अशा पाचशे पंचावन्न दिव्यांग शिक्षकांनी पदोन्नती प्राप्त केली. शासन निर्णयाप्रमाणे या शिक्षकांना सक्षम प्राधिकरणाकडून एक वर्षाच्या आत पडताळणी करून घेणे बंधनकारक असताना आता त्या पदोन्नतीच्या प्रक्रियेला एक वर्ष चार महिने आणि कित्येक दिवसांपेक्षाही जास्त कालावधी उलटून गेला आहे. परंतु यादीप्रमाणे या पाचशे पंचावन्न शिक्षक कर्मचाऱ्यांनी पडताळणी प्रमाणपत्र सादर केलेले नाही.
हा सरळ सरळ शासकीय सेवा शर्तींचा नियमभंग आहे. त्यामुळे यानुसार आता पाचशे पंचावन्न शिक्षकांवर आता कठोर अशी फौजदारी कारवाई होणे गरजेचे आहे. दरम्यान यातील आणखी एक धक्कादायक माहिती म्हणजे पदोन्नती करणारे कार्यालयातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही बोगस दिव्यांगाचे प्रमाणपत्र आहे. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांची चौकशी लावली किंवा कारवाई केली तर त्या कारवाईची धग आपल्यापर्यंतही पोहोचेल या भीतीपोटी वरिष्ठ अधिकारी देखील आता ढिंब बसले आहेत. ही संपूर्ण कारवाई रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात अर्थपूर्ण उलाढाल होत असल्याची खात्रीलायक माहिती दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजला प्राप्त झाली आहे. तसेच कारवाई टाळण्यासाठी बोगस दिव्यांग अस्थिव्यंग अधिकारी मोठी धावपळ करत आहेत. कोणीही कितीही संघटित होऊन आणि पैशांचा वापर करून ही चौकशी व पुढील कारवाई दाबण्याचा प्रयत्न केला तरी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज मात्र या बोगस दिव्यांगांचा भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाही. काहीही झाले तरी या प्रकरणातील सत्य जनतेसमोर आणण्यासाठी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज दोषींवर कारवाई होईपर्यंत सातत्याने यावर वृत्तमालिका प्रकाशित करीत राहणार आहे.